आज आपण बनवणार आहे वरणाचा खास मसाला. जेव्हा आपण वरण करतो तेव्हा फक्त अर्धा चमचा हा मसाला टाकायचा आणि मग पहा वरणाची चव किती मस्त लागते. चला मग सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण धने भुजी घेऊ. ही आपण पाऊण वाटी धने घेतली आहे. कमी गॅसवर भुजायचे, एकसारखे चालवत आपण धने भुजी घेऊ. भुजता भुजता धन्याचा असा सुगंधित वास यायला लागतो आणि धन्याचा रंग बी बदलायला लागतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. पहा असे एकसारखे चालवत आपण धने मस्त भुजी घेऊ. पहा धन्याचा रंग बदललाय, धने चांगले भुजाले आहे. ही आपण आता काढी घेऊ. तसंच आपण आता जिरं बी भुजी घेऊ. पाऊण वाटी जिरं घेतला, हे बी आपण कमी गॅसवर एकसारखं चालवत भुजी घेऊ. जिऱ्याचा बी असा मस्त सुगंध यायला लागतो, तर लोक आपल्याला भुजी घेणं आहे. जिरं बी मस्त भुजाला आहे. आता आपण जिरं बी काढी घेऊ. या पाव वाटी मेथ्या घेतल्या, या बी आपण भुजी घेऊ. मेथ्या बी चांगल्या भुजाल्या आहे, या काढी घेऊ आपण, थंड होऊ देऊ. आता आपण कढीपत्ता भुजी घेऊ. हा कढीपत्ता मी ना 2 वाट्या घेतला आहे. कढीपत्ता चांगला 2-3 पाण्याने धुई घेतला आहे आणि थोडासा सुकवी घेतला आहे. आता आपण याला एक सारखं चालवत भुजी घेऊ. कढीपत्ता चांगला भुजाला आहे, पहा हातानं सुरातो आहे, मस्त कुरकुरीत झाला आहे. असा हा कढीपत्ता मस्त भुजी घ्यायचा, म्हणजे मसाल्याला चांगला सुगंध आणि चव येते. आता हे सगळं आपण थंड करी घेऊ. आता या सगळ्या वस्तू थंड झाल्या आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि याला बारीक चांगलं वाटी घेऊ. हा मसाला नक्की करी पहा, एकदम सोपा आहे आणि चविष्ट आहे. पहा असा मस्त सुगंधित वरणाचा मसाला तयार आहे. रंग बी पहा कितला मस्त आला आहे. हा मसाला 4-5 महिने सहज टिकतो. आपण हे सर्व पदार्थ चांगले भुजी घेतले त्याच्यामुळे हा मसाला चांगला टिकतो. जेव्हा आपण वरण करतो तेव्हा फक्त अर्धा चमचा हा मसाला टाकायचा आणि मग पहा वरणाची चव किती मस्त लागते. असा आपला पौष्टिक चवदार वरणाचा मसाला तयार आहे. असा हा मसाला तुम्ही नक्की करी पहा.